ठीक आहे, जाऊ चला.
ते अरे म्हणे ना.
तो काय भाव गेले?
551 रुपये.
551. कुठली व्हरायटी?
हॅलो.
धन्यवाद. व्यापारी बांधवांना आज एकादशी शुभेच्छा. शेतकरी बांधवांचा असाच दुवा घ्या, आपल्याला मनापासून शुभेच्छा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 6 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक चांगली झालेली आहे. माल सुद्धा एक नंबरचा आहे. बाजारभाव अधिक चांगले मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते आणि आहे. या ठिकाणचे व्यापारी सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय वारंवार घेत असतात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण नारायणगावच्या मार्केटमध्ये पाहतो टोमॅटो एक नंबर क्वालिटी आहे. भाऊ कुठून आले आपण?
ओतूर.
ओतूर. कुठली व्हरायटी?
62 42.
62 42. लागवड किती आहे?
5000 गाडी. 5000 गाडी.
क्षेत्र किती?
अर्धा एकर.
किती खर्च येतो?
तरी आला आता 75-80 हजार रुपये.
75-80. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत 150.
अजून किती जातील?
अजून 100 एक.
यंदाचा सीझन कसा?
काय बाजार नसल्यामुळं काय परवडत नाही.
काय नवीन नवीन लागवड?
नवीन अजून नाही लावली आमच्याकडून.
नवीन लावलेलं नाही. शेतकरी यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोचा बाजारभाव जरी थोडा वाढलेला असला तरी शेतकऱ्यांचा यंदाचा सीझन पूर्णपणे जास्त खर्च झाल्यामुळे फेल झालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचं चांगल्या प्रकारे नियोजन होत असल्यामुळे बहुतांशी शेतकरी नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला यायला पसंती देत असतात. व्यापारी बांधवांना विनंती आहे, आज एकादशी आहे, टोमॅटोला बाजारभाव अधिकचा चांगला मिळावा. रामकृष्ण हरी. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज आता खरेदीला सुरुवात झालेली आहे. नारायणगावचे प्रसिद्ध व्यापारी आप्पा आपल्या सोबत आहे. आप्पा, एकादशीची आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
आमच्याकडून पण तुम्हाला आणि सगळ्या शेतकरी बांधवांना.
शेतकरी बांधवांना बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. आज 6 जुलै 2025 तुम्ही सुरुवात केलेली आहे. काय बाजारभाव आहे?
बाजार 450, 500.
450, 500.
स्थिर आहे परिस्थिती स्थिर आहे.
व्हरायटी? व्हरायटी? व्हरायटी आर्यमान, अथर्व,
वाईट अरे मान. आता पण तीच.
साऊ,
एकच बाजार सगळे आज.
सगळे बाजार म्हणजे साधारण 300 ते 500च्या दरम्यान बाजारभाव 2-3 दिवसापासून स्थिर आहेत.
सारखी स्थिर आहे. हा, स्थिर आहे बाजार.
सध्याचे मिळत असलेले बाजारभाव शेतकऱ्यांसाठी उपयुक्त जरी असले तरी यंदाच्या वर्षी खर्च खूप झाल्यामुळे शेतकरी बांधवांना चिंता अधिक प्रमाणामध्ये आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी बांधव देखील या ठिकाणी येत असतात. नमस्कार. काय घ्यायला आले का विकायला आले?
गेला आलो, गेला.
कुठून आले?
शिक्रापूर.
काय बाजारभाव
आता बघतो अजून.
अजून बघताय काय अंदाज?
बघू आता काय होईल.
अच्छा, बघू आता, म्हणजे अजून ठरवलं नाही. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. भाऊ नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार. पारनेर कारेगाव.
पारनेर कारेगाव. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
काय भाव मागतायत?
मागतात 450 475.
450 475. यंदा किती लागवड आहे?
10,000 गाडी.
क्षेत्र?
2 एकर.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
तरी 300.
अजून किती जातील?
काय 300 जातील अजून.
यंदाचा सीझन
काय म्हणा असं नाही, पावसामुळे फार बेकारी झाली.
नवीन काय लागवड?
नाही लावायला बाबा असणारच नाही राहिले, सगळं चांगलं नाही राहिले.
अच्छा, वासना नाही राहिली.
नको नको झाले.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
आहे ना सूचना.
काय हो?
पहिला जो बाजार जो मार्केटची वेळ होती ना तीच वेळ ठेवा 7 वाजताची वेळ बदलू नये.
7 वाजताची वेळ बदलू नये.
आणि दुसरी गोष्ट मार्केट कमिटीला अशी आहे का ज्यावेळेस आमचा माल तिथं भाव ठरवून जो ठरला जातो तर खाली करताना ते कमी करतात किंवा क्रेट कमी करतात. याला सगळे शेतकरी बुवा सगळ्यांचा मालामध्ये भरला फरक असतो असं काही नाही, पण ते 4-2 गाड्यांमध्ये तसं त्यांना आढळून आलं का त्यांना ती एक सवय झालेली का चांगल्या माला.
पण मालाची प्रतवारी जर सारखी नसेल तर व्यापारी व्हेरीफाय करणार ना.
हो नाही नाही करू द्या, पण सगळे शेतकरी तसं करत नाही ना. समजा
सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कमी करत नाही ना.
नाही
एखाद्या शेतकऱ्याचा जर क्रेटमध्ये माल खराब आला थोडं ते कमी करतात, पण व्यापाऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
आणि व्यापाऱ्यांनी नक्कीच काळजी घेतली पाहिजे. ते काय होतं त्यांना वाटत याच्यात कमी केले मग याच्यात बी 2 कॅरेट कमी करा, चांगलाच भरला पाहिजे.
पण शेतकऱ्यांनी सुद्धा माल प्रतवारी करून आणला पाहिजे.
हो नक्कीच प्रतवारी केला पाहिजे. आणि आपण भांडून आहे ना ते एक सुद्धा कॅरेट आपलं कमी नाही केलं पाहिजे आणि एक 10 रुपये सुद्धा नक्की कमी नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच. व्यापारी बांधवांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांचा माल पाहून घ्या. माल पाहिल्यानंतर बाजारभाव कमी करू नका. नमस्कार चाचा, काय भाव मागताय? अरे चाचा बोलत नाही. काय भाव मागितले होते?
225.
225. कुठली व्हरायटी?
62 42.
62-42. कितवा तोडा आहे?
तिसरा असेल.
आतापर्यंत किती टोमॅटो गेले क्रेट?
शेतकऱ्याची मी ड्रायव्हर आहे.
तुम्ही याच्या ड्रायव्हर आहे होय? शेतकरी बाहेर गेलाय त्याच्यामुळं अंदाज सांगता येत नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये चांगले दर्जेदार टोमॅटो विक्रीला येत असतात. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. बेलापूर बदगी.
बदगी बेलापूर. कुठली व्हरायटी?
व्हरायटी अथर्व आहे आणि 62 42.
काय भाव मागतायत?
400 रुपये, 350 रुपये.
हा कितवा तोडा आहे?
हा तिसरा थोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले 200-200, 400.
अजून किती जातील?
अजून 700-800 जाते. 700.
काय यंदाचा सीझन?
सीझन काय एवढा खास नाही वाटत.
नवीन काही लागवड?
नवीन आहे ना, 2 एकर लागवड आहे.
चला, आज एकादशी आहे, तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय टोमॅटो विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. माल सुद्धा एक नंबरचा येत आहे. व्यापाऱ्यांनी खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. शेतकरी बांधवाच्या चांगल्या सुपर मालाला बाजारभाव चांगला मिळावा, म्हणजे अथर्व, विरांग, साहू, आर्यमान या सगळ्या व्हरायटीला जास्तीचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. शेतकरी आज सगळी वाहनं रांगेमध्ये लावून आपल्या मालाला खरेदी करायला व्यापारी येईल अशी अपेक्षा आहे. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. मोठा.
बोटा. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
काय अजून मागितलेच नाही.
अच्छा, मागितलीच नाही. कितवा तोडा आहे?
पहिलेच.
पहिलाच तोडा आहे. किती लागवड आहे?
या पाऊण एकर आहे.
0.75 एकर. यंदाचा सीझन
गेली.
फेल सीझन आहे, बरोबर आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आळेफाटा.
आळेफाटा. कुठली व्हरायटी?
62 42.
62-42. तोडा काय शेवटचा आलं काय?
नाही, अजून आहे माल.
आहे अजून. काय भाव मागतायत?
अजून नाही मागितला.
अच्छा, अजून मागतच नाही. चला, सुरुवात झालेली आहे. माल खूप दर्जेदार आणि चांगला आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा, शेतकरी बांधवांची माफक अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. उदयपूर.
उदापूर. कुठली व्हरायटी?
अरे मा
आर्यमान. काय भाव मागतायत?
आज 500 रुपये माग.
500 रुपये. काय अपेक्षा?
500-600 पर्यंत पाहिजे.
600 पर्यंत. आज एकादशी, पांडुरंगाकडे काय मागणी?
हे चांगला बाजार भेटा पण
चांगला बाजारभाव मिळतोय. खरं आहे अगदी. यंदाचा सीझन कसा गेला?
शेतकऱ्यांचा चांगला भाव.
शेतकऱ्याचा चांगला व्हावा. यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन म्हणावा असा नाही झाला यावर्षी.
आपली किती लागवड आहे?
लागवड आपली एक एकर आहे.
1 एकर. एकरी खर्च किती येतो प्रत्यक्षात?
एकरी तसा बराच खर्च आहे, 2-2.5 लाख रुपये आहे.
2-2.5 लाख रुपये. आपला तोडा कितवा?
थोडा आता चौथा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत 300-350 पर्यंत गेले.
अजून किती जातील?
अजून जातील 1000 एक गेलं पाहिजे.
1000 एक गेले पाहिजे. काय मार्केट कमिटीला काही सूचना?
कमिटीला आहे ते चालू ठेवायला लागतं. आजचा टायमिंग नव्हता करायला.
जो अगोदरचा वेळ होती म्हणजे 7 पासून सुरू.
हा.
पाहू, आज सभापती संजयराव काळे मार्केटमध्ये येणार आहेत. शेतकरी देखील त्यांची भेट घेणार आहेत. सकाळी मार्केट सुरू लवकर झाल्यामुळे शेतकऱ्यांचा मालाची लवकर विक्री होते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आज या ठिकाणी वेळेत काही बदल केला जाईल अशी अपेक्षा आहे. पाहूया नारायणगावच्या मार्केटमध्ये जो वेळेत बदल केलेला आहे त्याच्यामध्ये काही बदल होतोय का किंवा काही त्याच्यामध्ये चेंजेस केले जातात का? नमस्कार, कुठली व्हरायटी?
नमस्कार. आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
नाही, अजून काय मागितलेलं नाही.
अजून मागितलेलंच नाही. भाऊ आपलं कुठलं गाव आहे?
सातारा. सातारा म्हणजे दहिवडी.
साताऱ्यावरून आले.
दहिवडी.
किती किलोमीटर आहे?
250 किलोमीटर आहे.
एवढे दूरवर विकायला आले, तिकडे मार्केट नाही,
नाही, कमी जास्त आहे ना.
कमी जास्त आहे. मग नारायणगावच्या मार्केटचं काय वैशिष्ट्य आहे?
समोर आहे.
काय म्हणाले?
शेतकरी समोर व्यवहार करतोय ना, हे वैशिष्ट्य आहे.
शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव चांगला मिळतो,
हा, शेतकऱ्या समोर मिळतोय, समोर होतोय ना.
समोर लिलाव होतो, त्यामुळे आपल्याला बाजारभाव ठरवता येतो.
हा, बस.
कमी वाटलं तर माल आपण विक्री करू शकत नाही, थांबवू शकतो.
हा, बरोबर.
तुम्ही किती म्हणजे पहिल्यांदा आले का याच्या पूर्वी पण आले?
ह्याच्यापूर्वी बी आलो.
किती वेळा आले याच्या पूर्वी?
एक 8-10 बरे आलो.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही नाही, चांगला आहे ना.
चांगलं मार्केट आहे.
हा,
धन्यवाद. लांबचा प्रवास आहे, सावकाश या. व्यापारी साहेब नमस्कार, काय भाव मागताय?
आर्यमान 500, 62 42, 400, 350.
मग आता ही काय भाव घेणार?
हे माल थोडा कलर मिक्स आहे, आम्हाला प्युअर लाल लागत आहे.
मग आता काय हा विक्री होणार नाही घ्यायची?
मग
काय भाव जाईल?
500 रुपयेपर्यंत जायला पाहिजे आर्यमान.
सौदा करून टाका, थोडं पुढे मागे करा. एकादशी आहे, पांडुरंग शेतकरी आणि व्यापारी दोघांनाही समृद्धी देवो, प्रामुख्याने व्यापाऱ्याला देवो. शेतकऱ्याचे पैसे, मालाचे चार पैसे झाले पाहिजे. काय भाव द्यायचे?
त्यांनी अजून बाजार नाही बघितलेली आहे, त्यांना बाजार पाहू द्या मग.
नाही ठीक आहे, नाही नाही योग्य मागताय, थोडस वाढवा किंवा बघा काय करायचं. किती क्रेडिट?
150 गेले 150.
150 क्रेडिट. बघा व्यापारी इथं आहेत उभे,
600 रुपये भाव होतोय.
600 रुपये व्हायला पाहिजे. ठीक आहे, थोडस वेटिंग करा, थोडं वेटिंग करा.
घरच्या बोला 20 किलो.
बाजारभाव 600 पेक्षा अधिक मिळायला हवा. तुमची अपेक्षा परमेश्वर पूर्ण करू. नारायणगावच्या मार्केटमध्ये आपण पाहतो टोमॅटो विक्रीसाठी अधिक प्रमाणात गर्दी होते. जरा शेतकरी बांधव एकत्रित आहे, जरा काय सूचना आहे का जाणून घेऊ. नमस्कार नमस्कार, काय सूचना आहे का काही मार्केट कमिटीला?
नागपूर दिल्ली जर 1600 1400 जर विकतंय तर गाडी भाडं 400 रुपये 500 रुपये जर गेलं तर शेतकऱ्यांना 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळाले पाहिजे. शेतकरी बाजार वाढले पाहिजे.
बाजार वाढले पाहिजे.
शेतकरी देशदुटीला लागला आहे आणि आता अशी परिस्थिती का भांडवल निघणं मुश्किल झालेलं आहे. हे 4 तालुक्यातले 6 तालुक्यातले माल येतात इथं आणि सर्व व्यापारी लोकांचा फायदा चालू आहे. शेतकरी व्हायबल झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान चालू आहे. याचं काय राजकारणाच्या पाठीमागे काय राजकारणाचा पुरेपूर उपयोग करून याच्यावर मार्ग काढावा ही विनंती आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना आहे का?
मार्केट कमिटीने 10 ते पहिलं जे वेळापत्रक होतं टाइम टेबल त्या 10 ते 3 हे टायमिंग ठेवावं.
सकाळी 7 वाजता, अच्छा 10 ते 3.
हे टायमिंग योग्य आहे, शेतकऱ्यांची गडबड होणार नाही, टायमिंगमध्ये येणार.
तो सगळ्यांना मान्य आहे का 10 ते 3 वेळ?
मान्य आहे, मान्य आहे. 10 ते 3 मान्य आहे सगळ्यांना.
सगळ्यांना विचारतोय.
आता कोणी झोपा काढत नाही, रात्री येऊन बसतात, कोण काय होतं, सगळं विस्कळीतपणे झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची रूपरेषा राहिली नाही, कुठल्याही प्रकारची रूपरेषा राहिली नाही, सगळं विस्कळीतपणे झालेलं आहे.
पहाटे 5 यावं लागत आत.
तेव्हा या मार्केट कमिटीने याच्याकडे लक्ष द्यावा आणि पहिल्याप्रमाणे मागच्या वर्षासारखं 2-4 वर्षाप्रमाणे जे चालू होतं त्याप्रमाणे त्या वेळाप्रमाणे आपलं मार्केटचा टायमिंग ठेवावा ही विनंती राहील.
आपलं गाव कुठलं? आपलं गाव कुठलं?
गाव डिंगोरे.
डिंगोरे. कुठली व्हरायटी लागवड आहे?
याच्यामुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान आहे याच्यामध्ये.
कुठली व्हरायटीची लागवड आहे?
150 कॅरेट आहे, 62-42 आहे.
आतापर्यंत किती तोडे गेले?
आतापर्यंत 6 तोडे.
किती क्रेट गेले?
कॅरेट गेले 300-400.
अजून किती जातील?
अजून जाईल 400-500.
एकरी खर्च किती येतो?
एकरी 2 ते 2.5 लाख.
2 ते 2.5 लाख रुपये. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने सकाळी 10 वाजल्याच्या नंतर मार्केट सुरू करावं अशा प्रकारे शेतकऱ्यांची मागणी आहे आणि टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. मॅडम नमस्कार. काय टोमॅटो घ्यायला आले? काय टोमॅटो घ्यायला आले? अच्छा, मॅडम फक्त फिरतायत, टोमॅटो पाहतायत. याच्यापेक्षा चांगला माल, सुपर माल अजून कुठला पाहिजे व्यापारी बांधवांनो? 4 पैसे वाढवून द्या.
एक नंबर सुपर माल आहे.
कुठलं गाव आहे?
उदापूर.
उदापूर. काय भाव मागतायत?
भाव मागता 500 550.
कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे 600 पर्यंत.
कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
कॅरेट आतापर्यंत कमी गेली, 100 एकच गेली. आताशी चालू होते.
100 एक गेले. चालू होत. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो 1.5 लाखापर्यंत. चांगला जर खर्च केला व्यवस्थित फवारण्या किंवा टापटीप सगळं ठेवलं.
आता काय नवीन लागवड वगैरे आहे?
नवीन लागवड नाही हिची.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला नाही, या वर्षी मार्केट कमिटीचं काम एक नंबर आहे. एक नंबर मध्ये गाड्या वगैरे किंवा इथं पण मी पाहतोय ना, सगळं सुरळीत आहे.
आता वेळ बदललेली आहे. सकाळी 7 ते संपेपर्यंत होती, आता 8 ते 3 केली. काही लोक म्हणतात 10 वाजता वेळ करा.
मार्केट कमिटीची का 8 ते 3 नाही, 10 वाजता नाही, 7 वाजता सुरुवात करून सुद्धा उरकत नाही. याचा अर्थ लवकर जे आहे ना ते योग्य आहे.
म्हणजे सुरुवातीची वेळ 7 वाजल्यापासून.
दिवसभर हा शेतकऱ्यांना पण टाइम हा 7 वाजल्यापासून हे चांगलं योग्य आहे.
काय मित्रांनो, तुम्हाला काय सूचना करायची?
काय नाही, सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि वेळ आहे ते 7 ते 3 ठेवावं, कारण की जसे गाडी येते तसे ते परत संपत जाते, परत दुसऱ्या गाड्या लागतात. म्हणजे प्रत्येकाचा माल संपत चालवतो आणि व्यापारी पण व्यवस्थित घेत राहतात, लेवलनुसार घेत राहतात, असंच म्हणजे बाकी काय नाही.
सध्याची वेळ आहे ती बदलायची, म्हणजे 8 वाजताची नको, सकाळी 7 वाजता पाहिजे.
योग्य आहे. हा हा 8 वाजे नको, 7 वाजेपासून तर डायरेक्ट फार 12 1-2 वाजेपर्यंत चाललं तरी व्यवस्थित रेग्युलर गाडी येत राहते, रेग्युलर मार्केटमधून खाली संपत राहतात, बाकी काय नाही.
ठीक आहे, तुमची सूचना योग्य आहे. मार्केट कमिटी याबाबतची दखल घेईल, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. नारायणगावच्या मार्केटमध्ये अतिशय चांगला माल विक्री करायला येतोय.
ए सांगितलं का रे बाबा?
आपल्यासोबत एका दादाचा आवाज मोठा आहे. दादा नमस्कार. दादाला बोलायच्या मूड मध्ये नाहीये, इच्छाच नाही बोलायची.
आम्हाला नाही ना, आमची इच्छाच नाही तुमच्या बरोबर बोलायची.
आमच्याशी काय, आमच्यावर नाराज आहे?
बातम्या मग ठोकी द्या तुम्ही आमची वापर
आमच्यावर नाराज आहे? आमच्यावर नाराज आहे?
तुमच्या नाही ना, तुम्ही डेली बातमी दिल्यामुळे प्रॉब्लेम होते,
अच्छा, बातमी दिल्यामुळे प्रॉब्लेम होतो. काय प्रॉब्लेम होतो
आवक जास्त होती.
मग आता याच्यात बातमीदाराची काय चूक?
<laughs> तुम्ही हप्त्यातून एक दिवस दिले तर योग्य आहे.
व्हिडिओ जातो ना व्हायरल.
अच्छा, म्हणजे बाहेर लोक एक एक दादा हा काय म्हणाले?
बाहेर बातमी गेल्यानंतर बाहेरची पण गाड्या इकडे ओवाळल्या जातात ना, बाहेरच्या मार्केटच्या.
मग आता कसं आहे, खुलं मार्केट आहे, कुठलाही शेतकरी कुठेही माल विक्री करू शकतो.
आपण बातमीमुळे जास्त लीक होतं ना,
आपण दिल्लीला पाठवतो. अच्छा, म्हणजे बातमीमुळे जास्त होतो.
बातमीमुळे लीक जास्त होतं.
अच्छा, हा दादांचं काय म्हणणं?
नाही, पण त्यामुळे काय होतं, बारामती, पारणे फार खूप लांबून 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 वाजतं, त्यामुळे लोकल शेतकऱ्यांचे थोडस जरा नुकसान होतंय आमचं असं म्हणणं.
म्हणजे नारायणगावच्या मार्केटमध्ये तालुक्यातल्याच मालाची विक्री झाली पाहिजे.
नाही, असं म्हणणं नाहीये.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
मग काय
पण
आलं पाहिजे, पण बातमीमुळे गाड्यांची
हा बाई इकडे.
हा, आवक जास्त होती.
आवक जास्त होती.
अच्छा, आवक जास्त होते.
सरकारने त्यांना त्यांच्या भागात मार्केट उपलब्ध करून द्यावा, म्हणजे मग ते ना एवढं लांब यावं नाही लागणार.
हा पर्याय चांगला आहे.
ते पण रात्रीचे 9-10 वाजता येतात इथं, मध्यरात्री झोपायचं कुठं रोड, हा त्यांना पण थोडं आहे जे.
दूरवरचा प्रवास असतो, दूरवरचा प्रवास असतो. बरोबर आहे. शेतकरी बांधवांची सूचना अतिशय योग्य आहे. आजूबाजूच्या तालुक्यामधले जे शेतकरी टोमॅटो विक्रीला येत आहेत त्यांच्या तालुक्यामध्ये जर मार्केट सुरू झालं तर नारायणगावला जास्त प्रमाणामध्ये टोमॅटो विक्रीला येणार नाही, अशा प्रकारे काही शेतकऱ्यांच्या सूचना आहेत. संबंधित तालुक्याचे लोकप्रतिनिधी या संदर्भामध्ये दखल घेतील, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. आपल्यासोबत आता एक व्यापारी आहेत. तर भाऊ नमस्कार, तुम्हाला एकादशीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण साहेब.
आज काय बाजारभाव आहेत?
आज बाजार साहेब थोडे दबलेले आहेत. काल 5:30 6 चालले, ते 5 पर्यंत चाललेत आज.
अथर्व,
आता नाही, ती बाजार डाऊन.
साऊ, आर्यमान 62-42, चॅम्प
525 पर्यंत, आर्यमान 500 चालले, ते 400 पर्यंत चालले. मार्केटला नाहीच साहेब आता.
नाहीच आहे.
हो, अजून नाही कुठलीच.
आता कुठली नवीन एखादी व्हरायटी? काय बाजार वाढतील, स्थिर राहतील?
हाय स्थिर चालेल साहेब,
आता मार्केट कमिटीची वेळ बदलली, सकाळी 7 ते अगोदर संपेपर्यंत होती, आता 8 ते 3 केली
काय अडचण नाही. कधी चाललं मार्केटची वेळ हाय योग्य.
आहे, हे योग्य आहे. धन्यवाद. बोला साहेब, काय कोणाला म्हणायचं आहे? नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना प्रथम एकादशीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण सर्वांना.
बोला ना साहेब, कोणाला बोलायचं?
काय नाही म्हटलं, माल बिल
माल एक नंबर माल आहे, सुपर माल आहे. बाजारभाव चांगला मिळावा, पांडुरंग व्यापाऱ्यांना सुबुद्धी देऊ आणि आपल्या टोमॅटोचे जास्त पैसे हो, अशी पांडुरंग चरणी प्रार्थना. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, व्यापारी, आडतदार याबाबतची दखल घेतील, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव देतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना आपल्या मालाचे जास्त पैसे व्हावेत. बाबा नमस्कार, तुम्हाला एकादशीच्या शुभेच्छा.
नमस्कार, शुभेच्छा.
कुठून आले तुम्ही?
आणि रोकडी.
रोकडी. रोकडीचा काही एक नंबर माल असतो.
काय आता शेवट आता काय एक नंबर माल आहे.
यंदाचा सीझन कसा गेला?
काय नाही
फ्लॉप गेला. किती लागवड आहे आपली?
होती 10,000 काडी होती.
क्षेत्र
क्षेत्र 1.5 एकर.
1.5 एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. यंदाचा हंगाम कसा गेला?
यंदाचा हंगाम फार खराब गेला.
मार्केट कमिटीला काही सूचना?
भांडवल सुद्धा सुटलं.
भांडवल नाही पडलं, बरोबर आहे.
भांडवल काय नाही, पैसे नाही,
मार्केट कमिटीला सूचना नाही, पण पैसे नाही झाले आमचे. मार्केट कमिटीचं काम व्यवस्थित चाललंय.
पैसे झाले. आता काय, निसर्ग कोणाच्या हातात नाही.
नाही.
हे सर्व कोणाच्या.
आता मार्केट कमिटीने वेळ बदललेली आहे, 8 ते दुपारी 3.
2 महिने पाऊस चाललाय. वेळ बदलून काही उपयोग नाही. आता शेवटच्या टप्प्यात आलो ना, मग
त्याचा फायदा शेतकऱ्यांना नाही झाला, त्याचा फायदा व्यापाऱ्यांना झाला.
वेळ बदलल्याचा
व्यापाऱ्याला झाला.
वेळ बदलले तर शेतकरी तो 4 वाजता यायचा उठून तो 4 वाजताच येतोय.
म्हणजे अगोदरची वेळ योग्य आहे.
योग्य होती, माल व्यवस्थित विकत होते, लवकर जात होते.
भाऊ तुम्हाला काय सुचवायचंय?
मला सुचवायचं काम त्याला एकरी 3000 खर्च, ते 3 लाख खर्च येतो.
3 लाख. बरोबर बरोबर.
त्या दृष्टीने उत्पन्न यंदा पावसामुळे कमी निघाले, शेतकरी हालाकीत आहेत. त्यामुळे आणि मार्केटमध्ये सुद्धा व्यापारी असे कमी दराने मागतात आमचं.
काय उपाय?
व्यापारी लोकांचे बंधन पाहिजे ना,
हा, काहीतरी बंधन पाहिजे.
व्यापाऱ्यांवर कंट्रोल पाहिजे.
कंट्रोल पाहिजे काहीतरी.
बरोबर बरोबर. काय उपाय काय सुचवलं? कंट्रोल ठेवायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
अहो, मार्केट
मार्केट कमिटीनं बाजारभाव फोडले पाहिजे.
हा,
कमिटीने बाजार भाव माल पाहून.
मार्केट कमिटीने बाजारभाव फोडले पाहिजे, म्हणजे या दरापेक्षा जास्त पुढे दराने घ्या.
जास्त दराने घ्यायला पाहिजे.
या असेल ते रेट
पण लिलाव पद्धत योग्य का अशी पद्धत योग्य आहे?
लिलाव पद्धत योग्य आहे.
लिलाव पद्धती योग्य.
ही पद्धत लुटालुटीची पद्धत आहे ही.
लिलाव पद्धत झाली,
म्हणजे आम्ही स्पष्ट बोलतो बरं का, ही पद्धत लुटालुटीची पद्धत आहे. हा,
लुटालुटीची पद्धत आहे. काय लुटमार होती पण?
लूटमार होते. दोन जर सारखं माल असतं, दोन एकच माल दोन गाड्यांमध्ये भरला, एक माल संपतो समजा 250ने, दुसरा माल फार 200ने संपतो.
आता आपण समजा ट्रायल बेसिसवर एखाद्या शेतकऱ्याला व्यापाऱ्याचं लायसन दिलं आणि आपण एकदा प्रयोग करून बघू बाबा नक्की इथं लुटमार कशी होते, म्हणजे आपल्याला कन्फर्मेशन होईल.
हो, चालेल ना, नाही प्रयोग करायला काहीच हरकत नाही.
तुमच्यापैकी कुठला शेतकरी तयार आहे?
आमचा सध्या माल आता कमी पडलाय, पण आम्ही शेवट शेवट आले.
आपण एखाद्या शेतकऱ्याच्या नावाने आडतदाराचं लायसन घेऊ आणि नक्की काय होतंय त्याचा आपण शोध घेऊ. एखादा शेतकरी तयार होईल लायसन घ्यायला?
तरी आता लायसन घेऊन इथं माल विकील का लायसन घेऊन?
नाही नाही, प्रश्न असा आहे, आपण जे व्यापाऱ्यांबद्दल जे बोलतो ना कदाचित ते खरं असेल, पण खरं आहे का नाही हे व्हेरीफाय करायला एकदा
नाही नाही, त्याचा माल आणून
काय होतं साहेब, तेजीत व्यापारी पळत येतात गाड्यांकडे आणि मंदी असल्यानंतर फार हेळणा करतात शेतकऱ्याची,
आपल्याला ट्राय केलं. अच्छा, हेळणा करताय.
हेळणा करतात शेतकरी.
व्यापारी बांधवांना काळजी घ्या, टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे मिळवून द्या अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 6 जुलै 2025 रोजी 300 ते 550 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. व्यापारी बांधवांना शेतकऱ्याच्या मालाचे जास्त पैसे करून द्या अशी विनंती आहे. आपल्यासोबत बनकर साहेब आहेत. बनकर साहेब नमस्कार, तुम्हाला एकादशीच्या शुभेच्छा. आज 6 तारखेला काय बाजारभाव आहेत?
चालू 5, 5.25, 5.5 रुपये.
काय बाजारभाव वाढतील, स्थिर राहतील?
बाजार स्थिर आहे.
स्थिर राहतील. भविष्यकाळात वाढण्याची शक्यता
तसं तर काय वाटत नाही.
वाटत नाही. उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 6 जुलै 2025 रोजी नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे अधिकची झालेली आहे. बाजारभाव आर्यमान, साऊ, त्याचबरोबर 62-42 यांना देखील बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने आज एकादशी असल्यामुळे लोकांची गर्दी या ठिकाणी काही प्रमाणात जरी कमी असली तरी आवक जास्त झालेली आहे. बाजारभाव याच्यापेक्षा अधिकचा चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा राहिलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करतोय. कर्मचाऱ्यांचं सुद्धा इथं लक्ष आहे. या नारायणगावच्या मार्केटमध्ये
झाली दुसरी बरं.
आजूबाजूच्या तालुक्यामधले अधिकचे लोक येतात आणि त्याचा बाजारभावावर परिणाम होतो. अशा प्रकारच्या सूचना काही शेतकरी बांधवांची असून नारायणगावच्या मार्केटमध्ये जे दूरवरचे शेतकरी येतात त्यांच्या मालाची विक्री त्यांच्या भागामध्ये व्हावी, त्या भागाच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या भागामध्ये टोमॅटोचं मार्केट सुरू करावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. आज एकादशी आहे, पांडुरंगाला मोठ्या प्रमाणात लोक दर्शनाला गेले आहेत. पांडुरंगाला आपली विनंती आहे, हे पांडुरंगा बळीराजाचं कल्याण कर. आपण म्हणतो इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. आज तशीच परिस्थिती आहे. यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं खूप अडचणीमध्ये गेले. शेतकरी यंदा आदबट्ट्यामध्ये आहे. सध्याचा मिळत असलेल्या बाजारभावामुळे होणारा खर्च सुद्धा याच्यामधून निघत नाही. पांडुरंगाला नम्र विनंती, टोमॅटोचे बाजारभाव अधिकचे वाढू दे, व्यापारी वर्गाला सुबुद्धी दे, संचालक मंडळाने सुद्धा अधिक कार्यक्षमता दाखवून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव कसा मिळेल, शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल याकडे लक्ष देण्याची यांना पांडुरंगा सुबुद्धी दे अशीच प्रार्थना. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.